सुप्रियाताई माझ्याशी फोनवर ज्या पद्धतीने बोलल्या आहेत त्यामुळे आता पक्षातून बाहेर पडण्याखेरीज माझ्याकडे दुसरा मार्ग राहिला नाही. उद्धव ठाकरे आणि सुप्रिया सुळे यांच्यातील साम्य काय आहे याचा विचार केला तर दोघेही महाविकास आघाडीचे घटक आहेत. दोघेही कट्टर भाजप विरोधी आहेत आणि दोघांनाही वडिलोपार्जित पक्षाचे नेतृत्व मिळालं आहे. काहीही कष्ट न करता पक्षाच्या स्थापनेत, पक्ष वाढवण्यात, पक्ष तळागाळापर्यंत पोहोचवण्यात या दोघांचं फारसं योगदान नाही. या दोघांमध्ये आणखी एक साम्य आहे. दोघांनीही आपल्या वडिलोपार्जित पक्षाची वाताहात करण्यात सारखीच भूमिका घेतली आहे. बाळासाहेब ठाकरे यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत पक्षाची स्थापना केली. मुंबई कोकणापर्यंत मर्यादित असलेला पक्ष महाराष्ट्रभर पोहोचविला. पंचवीस वर्षात पक्षाला भाजपच्या मदतीने सत्तेपर्यंत पोहोचवलं. आपल्या एका शब्दावर जीवाची बाजी लावणारे कार्यकर्ते निर्माण केले. परंतु उद्धव ठाकरेंकडे नेतृत्व आल्यावर काय झालं त्याचा इतिहास आपल्या डोळ्यापुढे आहे. आता तर पक्षाचे नाव आणि निवडणूक चिन्ह सुद्धा उद्धव ठाकरेंच्या हातातून निघून गेलेलं आहे. राष्ट्रवादी सुद्धा यापेक्षा वेगळं काही घडलं नाही. आपल्या मुलाकडेच पक्षाचे नेतृत्व द्यायची ही जशी बाळासाहेबांची इच्छा होती तशी शरद पवारांचीही होती. आपल्या मुलीकडे पक्षाचे नेतृत्व द्यावं यासाठी ते प्रयत्नशील होते. त्यातूनच अजित पवार यांच्याबरोबर पक्षातील बहुतेक मोठे नेते पक्षातून बाहेर पडले. त्यांच्या गटाला पक्षाचं नाव आणि निवडणूक चिन्ह मिळालं. तरीही शरद पवारांनी वर्षभराने होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी सोबत राहिलेल्या नेत्यांबरोबर आणि कार्यकर्त्यांबरोबर बऱ्यापैकी पक्षाची धुरा सांभाळून लोकसभा निवडणुकीत पक्षाला यश मिळेल यासाठी आटोकाट प्रयत्न केले. परंतु शरद पवारांसारखे नेतृत्व गुण, कार्यकर्त्यांना आपलंसं करून घेण्याची हातोटी, जनसामान्यांमध्ये जाऊन मिसळण्याचा स्वभाव सुप्रिया सुळेंकडे नाही. राष्ट्रवादीत उभी फूट पडल्यानंतर आपल्या सोबत राहिलेले नेते इतर पक्षात जाऊ नये यासाठी नेत्यांशी संपर्क ठेवला. त्यातूनच कोणाची नाराजी असेल तर ती दूर करण्याचा प्रयत्न शरद पवार यांनी केला. सोबत राहिलेल्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना आपल्याशी एकनिष्ठ ठेवण्याचा प्रयत्न सुद्धा शरद पवारांनी केला. परंतु सुप्रिया सुळे यांचा स्वभाव पक्षातील नेत्यांची, कार्यकर्त्यांशी संपर्क ठेवताना सुप्रिया सुळे या भाषेत बोलतात त्या भाषेमुळे शरद पवारांची एकनिष्ठ असलेले, परंतु सुप्रिया सुळे यांच्या काम करण्याच्या पद्धतीमुळे यातील किती नेते आणि कार्यकर्ते शरद पवार यांच्यासोबत राहतात असा प्रश्न निर्माण झालेला आहे. सोनिया दुहान हे शरद पवार गटातील फार मोठे नाव नाही. शरद पवार यांनी राष्ट्रवादीच्या अध्यक्षपदाचा राजीनामा देण्याचा महानाट्य यशवंतराव चव्हाण भवनांमध्ये घडवलं होतं. तेव्हा शरद पवारांच्या मागे उभे राहिलेले आपण त्यांना पाहिलं आहे. लेडी जेम्स बॉन्ड अशी प्रतिमा त्यांनी पक्षात निर्माण केली होती. कारण अजित पवार यांच्या बंडाच्या वेळी राष्ट्रवादीचे काही आमदार हरियाणातील एका हॉटेलमध्ये जाऊन राहिले होते. त्यांना गनिमी काव्याने पुन्हा मुंबईत आणण्याचं अवघड काम सोनिया दुहान यांनी केलं होतं. त्या सोनिया दुहान यांनी सुप्रिया सुळे यांच्या काम करण्याच्या पद्धतीला आणि मनमानी कारभाराला कंटाळून पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आहे. त्याबाबत पत्रकारांशी बोलताना त्या म्हणाल्या, सुप्रियाताई माझ्याशी फोनवर ज्या पद्धतीने बोलल्या आहेत त्यामुळे आता पक्षातून बाहेर पडण्याखेरीज माझ्याकडे दुसरा मार्ग राहिला नाही. यावरून सुप्रिया सुळे आपल्याच कार्यकर्त्यांशी कशा पद्धतीने बोलतात हे आपल्याला समजून येतं. याआधी राष्ट्रवादीच्या राष्ट्रीय युवक परिषदेचे अध्यक्ष धीरज शर्मा यांनीही शरद पवार गटाला रामराम केला आहे. सोनिया दुहान किंवा धीरज शर्मा हे काही राष्ट्रवादीच्या शरद पवार गटातील फार मोठे नेते नाहीत, तरीही गवताची गंजी पेटायला एक ठिणगीही पुरेशी होते, हे शरद पवारांसारख्या राजकारणात पाच सहा दशक घालवलेल्या नेत्याला माहिती असणारच.